पंढरीच्या वारीसाठी महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून येणाऱ्या मानाच्या पालखीमध्ये देहू येथून जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येत असते. पावसाला सुरुवात होताच विठुरायाच्या भक्तांना ओढ लागते ती पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीची. पावसाळ्याला सुरुवात होताच विठुरायाच्या भक्तांना ओढ लागते ती पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीची. आषाढी एकादशीच्या वारीत पाऊले चालती पंढरीची वाट, माऊली माऊली म्हणत येत असतात. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पंढरीच्या वारीसाठी हजाराहून अधिक दिंड्या येत असतात. तर मानाच्या दहा पालख्यांसह हजारो वारकरी भक्तीत तल्लीन होऊन विठुनामाचा गजर करत असतात. ऊन, पाऊस, वादळ, वारा कशाचीही तमा न बाळगता आपल्या लाडक्या विठ्ठलाच्या भेटीची ओढ घेऊन पुढे चालत असतात. यावर्षी आषाढी एकादशी ही सहा जुलै रोजी आहे. त्यासाठी वारकऱ्यांची पायी वारी सुरू झाली आहे. पंढरीच्या वारीसाठी महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून येणाऱ्या मानाच्या पालख्यांमध्ये देहू येथून जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते. या दोन्ही पालख्यांची प्रस्थान, आगमन आणि पंढरीतून परतीच्या प्रवासाचे वेळापत्रक जारी करण्यात आलं आहे. त्यानुसार अठरा आणि एकोणीस जुलै रोजी संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्यांचे पंढरीकडे प्रस्थान होत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा वेळापत्रक. एकोणीस जून माऊली पालखी प्रस्थान आळंदी, गुरुवारी आल्यामुळे संध्याकाळी आठ वाजता प्रस्थान होईल. वीस जून रोजी आळंदी ते पुणे. एकवीस जून पुणे मुक्काम. बावीस जून पुणे ते सासवड दिवेघाट वारकरी खेळ. तेवीस जून सासवड मुक्काम. चोवीस जून सासवड ते जेजुरी भंडाऱ्याची उधळण. पंचवीस जून जेजुरी ते वाल्हे, जेजुरी खंडोबा दर्शन. सव्वीस जून वाल्हे ते लोणंद, माऊलींना विरासमान व सातारा जिल्हा प्रवेश. सत्तावीस जून लोणंद ते तरडगाव. अठ्ठावीस जून तरडगाव ते फलटण. एकोणतीस जून फलटण ते बरड. एक जुलै नातेपुते ते माळशिरस, सदाशिवनगर येथे गोल रिंगण. दोन जुलै माळशिरस ते वेळापूर, खुडूस येथे गोल रिंगण. तीन जुलै वेळापूर ते भंडीशेवगाव, ठाकूरबुवा समाधी गोल रिंगण आणि टप्पा येथे बंधुभेट सोहळा. चार जुलै भंडीशेवगाव ते वाखरी, बाजीराव विहीर येथे उभे रिंगण. पाच जुलै वाखरी ते पंढरपूर प्रवास. पौर्णिमेपर्यंत पंढरपूर मुक्काम, वाखरी येथे गोल रिंगण. सहा जुलै देवशयनी आषाढी एकादशी. दहा जुलै पंढरपुरातून आळंदीकडे परतीचा प्रवास.
संत तुकाराम महाराज पायी सोहळा वेळापत्रक. अठरा जून प्रस्थान, इनामदार वाड्यात मुक्काम. एकोणीस जून देहू निगडी आकुर्डी प्रवास व आकुर्डी मुक्काम. वीस जून आकुर्डी ते पुणे नाना पेठ मुक्काम. एकवीस जून निवडुंगा विठ्ठल मंदिर पुणे मुक्काम. बावीस जून पुणे हडपसर लोणी काळभोर प्रवास आणि मुक्काम. तेवीस जून लोणी काळभोर ते यवत प्रवास मुक्काम. चोवीस जून यवत वरवंड चौफुला प्रवास व मुक्काम. पंचवीस जून वरवंड ते उंडवडी गवळ्याची प्रवास व मुक्काम. सव्वीस जून उरवंडी गवळ्याची ते बारामती प्रवास व मुक्काम. सत्तावीस जून बारामती काटेवाडी सणसर पालखी तळ मुक्काम, काटेवाडी येथे मेंढी बकऱ्यांचे रिंगण. अठ्ठावीस जून सणसर बेलवाडी निमगाव केतकी प्रवास, बेलवाडी येथे पहिले रिंगण. एकोणतीस जून निमगाव केतकी ते इंदापूर प्रवास व मुक्काम, इंदापूर येथे गोल रिंगण. तीस जून इंदापूर ते सराटी पालखी तळ प्रवास आणि मुक्काम. एक जुलै सराटी ते अकलूज प्रवास व मुक्काम, अकलूज येथे गोल रिंगण व सोलापूर जिल्ह्यात आगमन. दोन जुलै अकलूज ते बोरगाव प्रवास व मुक्काम, माळीनगर येथे उभे रिंगण. तीन जुलै बोरगाव ते पिराची कुरोली प्रवास आणि मुक्काम. चार जुलै पिराची कुरोली ते वाखरी पालखी तळ मुक्काम आणि बाजीराव विहीर येथे उभे रिंगण. पाच जुलै वाखरी ते पंढरपूर मुक्काम, वाखरी येथे उभे रिंगण. सहा जुलै एकादशी नगर प्रदक्षिणा आणि चंद्रभागा स्नान. दहा जुलै पंढरपुरातून देहूकडे परतीच्या प्रवासाला सुरुवात. तर अशा प्रकारे जगद्गुरू संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे प्रस्थान वेळापत्रक आहे. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.